Hindi Marathi City News.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बावीस तारखेपासून अनेक वस्तूंवरील जीएसटी कमी केल्याने देशभरातील कोट्यवधी लोकांना याचा आर्थिक लाभ होणार असून कोट्यवधी लोकांची आर्थिक बचत होणार असल्याची माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेत माजी मंत्री मदन येरावार यांनी दिली आहे. जीएसटीच्या संदर्भात जिल्ह्यामध्ये अभियान राबवणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेला नामदार अशोकराव उईके, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण, ॲडव्होकेट प्रवीण प्रजापती, राजू पडगिलवार, विजय खडसे, सी ए सौरभ बजाज यांच्यासह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. माजी मंत्री मदन येरावार यांनी सांगितले की या निर्णयामुळे शहरातील प्रत्येक कुटुंबांचे अठराशे रुपये बचत होईल, तर ग्रामीण भागातील कुटुंबांचे अकराशे रुपये बचत होणार आहे. यामुळे जी डी पी घसरणार नाही, तर जी डी पी उलट वाढणार आहे. बांधकाम, कृषी आणि उद्योगधंद्याला याचा फायदा होणार आहे. याशिवाय बेरोजगारी देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. नामदार प्राध्यापक अशोक उईके यांनी सांगितले की देशातील आर्थिक कार्यपद्धती रुजवताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जे निर्णय घेतले आहेत त्या निर्णयाचा सर्वांना फायदा होणार आहे. जी एस टी कमी केल्यामुळे आर्थिक योग्य संतुलन राहील. यातूनच देशाची आर्थिक अर्थव्यवस्था सुदृढ केल्या जाणार आहे. जी एस टीच्या माध्यमातून मिळालेल्या उत्पन्नातून ज्या राज्यांना विकास करण्यासाठी निधीची गरज पडायची त्या राज्याला मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राला देखील मोठ्या प्रमाणात निधी पुरवठा करण्यात आला. जगात भारत हाच विकसनशील देश म्हणून उभा होत आहे, तर देशात महाराष्ट्र देखील विकसनशील राज्य म्हणून पुढे येत आहे. जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांनी देखील या संदर्भात अधिक माहिती देत असताना याचा फायदा वैद्यकीय विमा, जीवन विमा याला होणार असल्याची माहिती दिली आहे. तर जी एस टीच्या संदर्भात अधिक विस्तृत माहिती सी ए सौरभ बजाज यांनी दिली. ते म्हणाले की जी एस टी कमी केल्यामुळे अनेक वस्तूंचे दर कमी होणार आहेत. बांधकामावरील खर्च, इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरील खर्च, वाहनांच्या खरेदीवरील खर्च यासारख्या अनेक वस्तूंवर मोठ्या प्रमाणात फरक पडणार असल्याचे त्यांनी सांगितले.
G S T council G S टीची जेव्हा संपूर्ण देशात लागू झाला तेव्हा व्यापारी जनता सर्व द्विधा मनस्थितीत होते. तरीसुद्धा वन नेशन वन टॅक्स याकडे जर हळूहळू जायचं असेल, व्यापार सुलभ करायचा असेल, व्यवहारात पारदर्शिता आणायची असेल आणि सरकारने घेतलेले निर्णय याची थेट अंमलबजावणी आणि आत्मनिर्भर भारत असे एक पूर्ण शृंखला जर बनवायची असेल तर यासाठी जी एस टी आणला आहे. हे आणत असताना अत्यंत पारदर्शीप्रमाणे फक्त लोकशाहीला अभिप्रेत असं सर्व राज्यांच्या अर्थमंत्र्यांची प्रतिनिधित्व असलेली जी एस टी कौन्सिल ही स्थापन केली. हा निर्णय देशाचे पंतप्रधान किंवा देशाच्या अर्थमंत्री एकट्या घेऊ शकत नाही, तर राज्याचं टू थर्ड आणि केंद्राचं वन थर्ड आणि एकत्र टू थर्ड मेजॉरिटी अशाच पद्धतीने हा प्रस्ताव मान्य होतो. वेळोवेळी अनेक सुधारणा यामध्ये केल्या गेल्या, परंतु आता next generation G S T reforms या माध्यमातून जे सध्या रिफॉर्म्स केले त्यामध्ये ज्या पद्धतीने खरं म्हणजे याआधी जरी घटस्थापनेच्या बावीस तारखेला घटस्थापना आहे त्या दिवशीपासून याची थेट अंमलबजावणी होत आहे.
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान देशापासून तर राज्यापर्यंत आणि शेवटच्या गावापर्यंत सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने या सेवा पंधरवाड्यामध्ये शेवटचा माणूस, दीनदुबळ्या गरीब आदिवासी माणसाला विविध योजनेची अंमलबजावणी झाली पाहिजे, लाभार्थी निवडल्या गेला पाहिजे हा संकल्प घेऊन सेवा पंधरवाड्यामध्ये जिल्ह्यामध्ये उत्तम काम सुरू आहे. प्राधान्याने महसूल विभागाच्या माध्यमातून दिनांक सतरा तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली आणि त्यांनी सेवा पंधरवाड्याच्या अनुषंगाने घोषणा केल्या की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी जो पाणंद रस्ता आहे, जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी पाणंद रस्ते सर्वांना निर्माण करावं, मिळावं, उपलब्ध करून द्यावं, हा उद्देश समोर ठेवून कार्य सुरू आहे.
Hindi Marathi city news.